नमस्ते सर्वांना. आज ना दिवसभर अनन्याचं प्रोजेक्टचं काम चालू आहे. काहीतरी टाईम टेबलचं चार्ट तिला बनवायचं आहे, पण सा टाईम टेबल व्यतिरिक्त साईडला भरपूर डेकोरेटिव्ह काम केलेलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सग सर्वजण पूर्ण फॅमिली संध्याकाळी गेलो, कारण त्यांचा आणि माझा तर उपवास होता. छान मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे. आणि ही चिमुकली छकुली किती छान डान्स करते पहा, तिथे भजनाचा आनंद घेताना दिसते. आणि तिला माहिती आहे व्हिडिओ काढते दीदी म्हणल्यानंतर ती पण छान एक्सप्रेशन देत होती. थोडा वेळ मंदिरामध्येच बसलो, खूप छान वाटलं. आणि शेजारी श्री काळभैरवनाथांचं मंदिर होतं, तिथेही दर्शन घेतलं. संध्याकाळचं गेलेलो, बऱ्यापैकी पाऊस होता. आणि तिथेच मग छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर सिंहासनावर बसलेली मूर्ती होती, तिथेही दर्शन घेतलं. आणि पाऊस होता बऱ्यापैकी, त्यामुळे मंदिरामध्ये थांबलो थोडा वेळ. आणि काव्या मॅडम काय जिथे जाईल तिथे मस्ती चालूच असते, एन्जॉयमेंट तिची चालूच असते, तिला काही बोर होत नाही, तिचं ती खेळतच असते. आणि व्हिडिओ आणि फोटोचे पोज पाहताय का?